निघून पुढच्या वर्षीपर्यंत म्हणजे मार्चपर्यंत आपला तो पूल झालेला असेल, असं या प्रसंगी सांगतो. लोकशाहीमधील लोकप्रतिनिधी आणि प्रशासन हे दोघे मिळून समाजाचा विकास करावायचा असतो. परंतु आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, शिक्षणापासूनच आपल्याला वंचित ठेवलं जातं, रोजगार उपलब्ध केला जात नाही, म्हणजे आपण गरीब राहिलो पाहिजे. आरोग्याची दुरावस्था असते, त्याच्यामुळे आपण तसेच लवकरात लवकर मेलो पाहिजे, अशा प्रकारे राजकारणी मंडळींचा अट्टहास असतो. एकदा एका समाजाच्या नावावर मोठं झालं का आपलं कसं पोट भरेल, आपणच कसा पैसेवाला होऊ, मग तो कुठलाही प्रकल्प येऊ दे, कुठली योजना येऊ दे, ते योजना आपल्या घरापर्यंतच कशा मिळाल्या पाहिजेत, अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी सातत्याने प्रयत्न करतात. बंधूंनो, मी 20 वर्षापूर्वी आपल्या भागामध्ये नागझरी मासुपाडा हा रस्त्याचं काम केलं होतं, तेव्हा इकडे मांडव आमचा होता, आम्ही मुक्कामी पण इथे असायचो. तेव्हाही आपली परिस्थिती तीच होती, आजही परिस्थिती तीच आहे. परंतु आज जर मी मोठा झालोय 15-16 वर्षापासून, तर माझी ड्युटी आहे का तुम्ही माझे बांधव आहात, तुमच्या मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. ज्या आपल्या पिढ्या मातीत गेल्यात, परंतु आता नवीन पिढ्या येणार आहेत, त्या उच्च शिक्षित झाल्या पाहिजेत. मी निवडणूक आहे म्हणून नाही सांगत, परंतु तुम्हाला अगदी जाहीरपणे सांगतो, या नागझरी किंवा डहाणू तालुक्यातल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जेवढं शिकायची इच्छा आहे, जेवढं तुमची इच्छा आहे, त्याच्या मुलांची इच्छा आहे, त्या पलीकडे जिजाऊ त्याला आणखी इच्छा दाखवून या देशातच नाही, उद्या परदेशातही जरी शिकायचं असेल तरी त्याच्या पाठीमागे कुटुंबाप्रमाणे जिजाऊ आपल्याबरोबर असेल. आपण आज आता आपल्याकडे 31 पोलीस भरती केंद्र आहेत, त्यामध्ये आता तुम्ही जरी मला 20 तारखेनंतर कितीही मुलं मुली पाठवले तरी त्यांना 5-6 महिन्यामध्ये मी तुम्हाला पोलीस बनवून देईन. परंतु पोलीस तर आपल्याला बनवायचे आहेतच 12वी शिकलेल्या विद्यार्थ्यांना, परंतु 12वी नंतरच जर हुशार विद्यार्थी तुम्ही मला दिले किंवा 8वी नंतरच हुशार विद्यार्थी दिले, ज्याला डॉक्टर बनवायचे त्याला MBBS doctor मी करेन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, की जिथे एकही रुपया आपल्याला फी भरावी लागणार नाही. इंजिनियर करण्यासाठी तुम्ही इयत्ता 9वीपासूनच विद्यार्थी विद्यार्थिनी माझ्याकडे झडपोलीला दिल्या, तुम्हाला तेही जाहीरपणे सांगतो, त्यांना IIT सारख्या इंजिनिअरिंग कॉलेजला पाठवून करोडो रुपयाचे पॅकेज कसे घेतील यासाठी मी नक्कीच त्यांच्या पाठीमागे एका कुटुंबाप्रमाणे उभा असेल. आपल्याला माहिती आहे, कितीही प्रकल्प आले तरी आपल्याला जुमानत नाही, त्यासाठी आपल्याला आपली पोरं न्यायाधीश झाले पाहिजेत, मुलं मुली. त्याचेही फाउंडेशन इयत्ता 9वीपासून आपण सुरू केलेले आहे. स्पर्धा CAचं फाउंडेशन सुरू केले, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांचा फाउंडेशन आपण सुरू केलेलं, की इयत्ता 9वीपासून सुरू केलं. वयाच्या 21व्या वर्षी आपल्याला आदिवासींच्या आरक्षणाचा फायदा घेऊन UPSCच्या टॉप 10 मध्ये आपल्या या भागातील विद्यार्थी गेले पाहिजेत, जेणेकरून मुंबई जाऊ दे, दिल्लीच्या पंतप्रधान कार्यालय चालवायला विद्यार्थी विद्यार्थिनी या मातीतून गेलं पाहिजेत, हे जिजाऊचं स्वप्न आहे. आपण बघतोय लोकप्रतिनिधी म्हणून आपले वनगा साहेब उच्च शिक्षित होते, BA LLB होते, एका पक्षाशी ते निष्ठावान होते, अक्षरशः शिक्षणासाठी आरोग्यासाठी धडपड करत होते, काम करत होते. ते खासदार असताना दादानो त्यांचं निधन झालं हार्ट अटॅकने. तर आपला आदिवासी माणूस आहे, तर म्हणून त्यांची बॉडी श्रीनिवास वनगांना विचारा, 8 तास एअरपोर्टला होती का त्यांच्या बॉडीला प्रोसेस पुरी होत नव्हती. परंतु एक हिरोईन श्रीदेवी का कोणतरी दारू पिऊन दुबईला पडली होती आणि दारू पिऊन नशेच्या ह्याच्यात ती मेली, तर तिला VVIP व्यवस्था. म्हणजे एका बाजूला एक आदर्श लोकप्रतिनिधी की ज्यांनी एकही रुपयाचं कधी करप्शन केलं नाही, 100% समाजासाठी प्रामाणिकतेने वागले, पक्षासाठी त्यांच्या प्रामाणिकतेने वागले, त्या लोकप्रतिनिधी पदावर असताना सुद्धा फक्त आपला वरती कोण मायबाप नाही म्हणून त्यांच्या निधन झालेल्या बॉडीचे 8 तास एअरपोर्टवर होते. इथे 5-5, 6-6 हेलिपॅड माझ्याकडनं बनवून घेतले होते. मी PWDचा कॉन्ट्रॅक्टर असल्याने एकही हेलिपॅड आला नाही, एकही नेता आला नाही. ही शोकांतिका आहे आपल्या भागाची. त्याला मुख्य कारण कोणी मुख्यमंत्री राहिला, कोणी राहिला तर वनगा साहेब ठोकून सांगायचे का तुम्ही प्रशासनाच्या मागे लागताय, प्रशासन कोणाचं ऐकत नाही, आम्हाला गरीबच्या गरीबच ठेवायला लावलेले, तुम्ही वरच्या लोकांनी अधिकारी इथे पाठवताना करप्शन करून पाठवू नका, जाहीर सभेत ते सांगत होते. ते इथल्या आदिवासींसाठी न्याय मागत होते, म्हणून अशा प्रकारचा अन्याय का, त्यांच्यावरती अन्याय का, ही तुम्हा आम्हाला विचार करायला लावणारी वेळ. राजकीय पक्ष येतात, आपला हा मुख्य आणल्यांचा जिल्हा आहे समजून निवडणुकीला येतात, मोठमोठी भाषणं मारतात, डोळे बंद करून बोलतात आणि त्यांना माहिती आहे का आपण गरीब आहोत, त्यामुळे निवडणुकीच्या आदल्या दिवशी गावामध्ये गांधीजी पाठवतात आणि कशा प्रकारे मतं मिळायची यासाठी प्रयत्न करतात. आता विद्यमान आमदार राहू दे किंवा विरोधी पक्षाचा दुसरा उमेदवार राहू दे, दोन्ही पक्षांनी या भूमीसाठी काय केलं, आपल्यासाठी काय केलं ते त्यांनी दाखवायचं. मी तर अगदी जाहीरपणे सांगतो, एका शेतकऱ्याच्या मुलाने ठरवलं का हा जिल्हा माझा आहे, जाती पातीपलीकडे धर्मापलीकडे जाऊन आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी 8-8 CBSE शाळा सुरू केलेल्या आहेत. अगदी मोखाड्यामध्ये 3, जव्हारमध्ये 2, विक्रमगडमध्ये 1. आपण तलासरीला पण त्या एका हॉटेलवाल्याने जागा दिली होती, परंतु विद्यमान आपले लोकप्रतिनिधी तिथे गेले, तिथे त्या हॉटेलवाल्याच्या जागेवरती झेंडे लावले. का तर शाळेचं भूमिपूजन करायचं नाही, कारण इथले आदिवासी शिकले तर आपल्याला मतं देणार नाही. इथल्या इंडस्ट्रीची काय वाट लावलेली ते आपल्याला माहिती आहे का? आपल्याला आज रोजगारासाठी बाजूच्या गुजरातला जावं लागतं, आपल्या मुली बालींना आया बहिणींना जावं लागतं. ही शोकांतिका आहे. आज आपण पाहतोय आपल्याकडे हॉस्पिटल नसल्यामुळे आपल्या बांधवांना या जिल्ह्यातील सेलवासला किंवा वापीला जावं लागतं. तिथे गेल्यानंतर तिथले डॉक्टर जसे का आपण पाकिस्तानमधून आल्यासारखं आपल्याकडे बघत असतात. अनेक बांधव, अनेक भगिनी उपचार वेळेवर न मिळाल्यामुळे मरण पावतात. हे वास्तव सत्य आहे दादांनो ताईंनो. मी तर माझ्या एका व्यवसायाच्या पैशावर 130 खाटाचं एक रुग्णालय उभं केलंय का अगदी आताही NICU मध्ये 4 छोटे छोटे बच्चू तिथे आहेत, 4 तायांचे डिलिव्हरी झालेले आहेत, 2 सीझर झाले, 2 नॉर्मल झालेले आहेत. अगदी गर्भपिशवीपासून कॅन्सरपर्यंत सर्वच प्रकारच्या शस्त्रक्रिया तिथे मोफत होतात. परंतु एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये आपल्याला असे अनेक रुग्णालये बांधावे लागणार आहेत. अगदी अगदी आपल्याला आपला जातीपाती पलीकडे हे आपल्याला राजकारणी लढवतात, एक आदिवासी, एक बिगर आदिवासी, कोणी या जातीचा, कोणी आणि हे सर्वजण वरती एकत्र असतात. एकत्र नागपूरला जर कधी गेला तर या जिल्ह्याचे आदिवासी बिगर आमदार मस्त दारूच्या सगळ्या पार्ट्या जोडत असतात, एकमेकाच्या खात असतात, परंतु जागेवरती आपल्याला लढायला लावतात, आपल्या मुलांना शिक्षण उपलब्ध करून देत. मी अगदी जाहीरपणे सांगतो, आता मोठमोठ्या नेत्यांच्या सभा होतील आपल्या भागात, दाखवायचं कुठल्या नेत्याच्या कुठल्या पक्षाने कार्यकर्त्यांच्या मुलांना स्पर्धा परीक्षाचं शिक्षण मिळून अधिकारी झालं पाहिजे, म्हणून साधी एक लायब्ररी तरी या जिल्ह्यामध्ये काढले का? कुठल्या पक्षाच्या नेत्याने किंवा पक्षाने दाखवायचं का पोलीस भरती केंद्र काढून का इथल्या कार्यकर्त्यांच्या मुलांवर खोट्या केसेस मारामाऱ्या करणे, निवडणुकांमध्ये भानगडी करण्याच्या केसेसपेक्षा पोलीस अधिकारी बनवण्यासाठी कुठले केंद्र काढले का? जिजाऊने 31 पोलीस भरती केंद्र काढलेत. अगदी तलासरी मोखाड्यापासून सावंतवाडीपर्यंत 48 स्पर्धा परीक्षा वाचनालय काढल्यात. एवढ्या न थांबता सांगतोय का महिलांसाठी रोजगाराचा संधी उपलब्ध करून दिलाय, प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून दिलाय. आमच्या ताईंनी 1500 रुपयाची यांची भीक घेण्यापेक्षा 15,000 रुपये तिला घरी बसल्या कसे मिळतील? मग अगरबत्ती बनवण्याचं काम असेल, साबण बनवण्याचं असेल, शॅम्पू बनवण्याचं असेल, अगदी मेहंदी क्लासेस, ब्युटी पार्लर क्लासेस, असे विविध प्रकारच्या क्लासेसची व्यवस्था मी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्याला आपल्या हक्काचे 9% जे आहेत आदिवासीचे ते आपल्याला मिळाले पाहिजेत. आपल्या विकासासाठी जिल्ह्याचं विभाजन झालं 2014ला, परंतु आपल्याला कल्पना नसेल, कैलासवासी विष्णू सवरा साहेब आपले पालकमंत्री होते, आदिवासी विकास मंत्री होते, परंतु कुठल्याही पक्षात आपला माणूस राहिला तरी त्याचं चालूनच देत नाही. त्या काळातला जर तुमच्यातील एखादा सुशिक्षित मुलगा असेल तर आदिवासी विभागाकडनं खर्चाचे ताळमेळ बघा, जवळजवळ 60% पैसा आदिवासी विकासचा विदर्भामध्ये विविध कामं करण्यासाठी वापरला गेला. म्हणजे आपण गरीबच्या गरीबच राहायचं, आपल्याला रोजगार नाही, आपण रोजगारासाठी बोटीमध्ये जायचं, 2-2 3-3 महिने त्या समुद्रामध्ये जायचं, आपल्या कुटुंबापासून लांब राहायचं. कधीतरी पाकिस्तानमध्ये गेलं तर आपले लोक जेलला जातात, कधी वादळ आलं तर तिकडे अडकतात, कोविड आलं तर अडकून पडतात. रोजगारासाठी मुंबईमध्ये जायचं, आपल्या कुटुंबाला बाजूला ठेवून जायचं किंवा कुटुंबाला घेऊन जाऊन लहान लहान मुलांचं शिक्षण थांबवायचं आणि यांनी आपल्या हक्काचे पैसे तिकडे विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात घेऊन जायचे. हे कुठपर्यंत सहन करायचे आपण? आपण आता हे सहन करणे बंद करून टाकायचं. यांनी आपल्या इकडे इकडे चांगली इंडस्ट्री होत्या त्या बंद पाडल्या, हे दुसऱ्या पक्षाच्या ज्यांचे सध्या आमदार आहेत त्यांच्या पक्षाने अगदी अक्षरशः उद्ध्वस्त केल्या आणि आता आपल्याला रोजगारासाठी बाजूच्या वापीला जावं लागतं. या सगळ्या गोष्टी बदलण्यासाठी दादांनो, तुमच्या बरोबर जिजाऊ एका परिवाराप्रमाणे अगदी प्रामाणिकतेने आपल्याला सांगतो, आता बदल करणे ही आपल्याला गरज आहे. कारण आपण जर बदल नाही केला तर हे लोक आपल्याला आणखीन 50 वर्षे, 100 वर्षे असेच गुलाम बनवून ठेवतील. या गुलामगिरीतून बाहेर निघण्यासाठी आता आपल्याला एकत्रित राहावं लागेल. जरी आज आता इथे दिसायला आपण 400-500 लोक असले तरी आपण प्रत्येकाने संकल्प केला तर कल्पेश भावर आमदार नाही होणार, तुम्हा आम्हाला प्रत्येकाला आमदार व्हायचंय. आपल्या रिक्षा निशाणीला जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रत्येकाने किमान सोशल मीडियाचा चांगला वापर केला, रोजचा फेसबुकला, इंस्टाग्रामला किंवा व्हॉट्सअप स्टेटस ठेवले तर किमान 200 मतं प्रत्येक जण जोडू शकतो. आणि आपण प्रत्येकाने जर 100-200 मतं जोडले तर कितीही गांधीजी कोणी कितीही वाटले तरी विदाऊट गांधीजीने आपले कल्पेश भावर कुठल्याही एकही रुपया न देता आमदार म्हणून डहाणू विधानसभेमध्ये दिसतील हे आपल्याला विश्वास देतो. जेव्हा ते आमदार दिसताले म्हणजे या विभागामध्ये 100 खाटाचे नाही, मी तर सांगतो 200 खाटाचं रुग्णालय आपण निर्माण करू का ज्यामध्ये आपल्याला कधी सेलवास किंवा वापीला जावं लागणार नाही. त्या पलीकडे सांगतोय का आपल्याला रोजगारासाठी चांगल्या इंडस्ट्रीज आणून त्या इंडस्ट्रीमधून प्रदूषण विरहित आणून आपल्याला रोजगार उपलब्ध करता येईल. शेतकऱ्यांना अनेक बंधारे करून आपण बारमाही पाण्याची व्यवस्था करू, कारण बाजूला गुजरात मार्केट आहे, सुरत बिरतला चांगला भाजीपाला जातो, बाजूच्या नंदुरबारवरून जात असतो, मग आपल्याकडूनही भाजीपाला गेला पाहिजे, चांगली मिरची वगैरे. त्या दृष्टीने आपण बारमाही पाण्याची व्यवस्था करू. आपण का कुठे कामाला जायचं? चांगल्या शैक्षणिक संकुल आपण जिथे जिथे सांगाल तिथे तिथे चांगल्या CBSE शाळांची निर्मिती करून मी देईन, जेणेकरून आपल्याला चांगलं उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. आपल्या 10 पिढ्या मातीत गेल्यात, 11वी पिढी ही चांगली झाली पाहिजे. पोलीस कॉन्स्टेबल, तलाठी, तहसील, तलाठी, ग्रामसेवक तर होतीलच, परंतु आपल्याला जिल्ह्याचा SP, collector, CO हे आपल्या आरक्षणाच्या फायद्याने, आदिवासी आरक्षणाच्या फायद्याने झाले पाहिजे. जेव्हा ते पदावर बसतील, जिल्हाधिकारी म्हणून बसतील, तेव्हा आलेला जिल्ह्याचा DPDCचा निधी कोणी 5% 7% मागणार नाही. तुम्हाला दुर्भाग्य सांगतो आपल्या जिल्ह्याचं, मी उपाध्यक्ष असताना सहज जिल्हा परिषदेचा खर्चाचा तपशील मागितला तर 5 वर्षामध्ये 14 ते 19 मध्ये 203 कोटी रुपये अखर्चित म्हणून ते परत गेले शासनाचे. इथे आपल्याकडे दररोज 3 अपत्य कुपोषणाने मृत्युमुखी पावतात. दर 15 दिवसांनी एक ताई पोटातल्या बाळासहित डिलिव्हरीला जात असताना मरण पावते. रोजगाराबाबत 25 ते 30% समाजाला रोजगार नसल्याने एकतर गुजरातला किंवा समुद्रामध्ये किंवा मुंबईला कामासाठी जावं लागतं. इतकंच काय, 8वी नंतर शिक्षण नसल्याने हजारो विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. इतके गंभीर प्रश्न असताना सुद्धा या जिल्हा परिषदचा 203 कोटी रुपये निधी परत जातो. कृषी विभागाचा शेकडो कोटी खर्च होतो, तो कुठे खर्च होतो तो कृषी अधिकाऱ्याला, त्याच्या जिल्हाधिकाऱ्याला आणि विविध अधिकाऱ्यांना जे जे त्याच्यामध्ये असतील त्यांनाच माहिती कशा प्रकारे टक्केवारी येऊन केली जाते. फॉरेस्ट खात्याचा विविध पक्ष खर्च केला जातो, झाडं लावा, खड्डे मारा, तेही त्यांच्या त्यांनाच माहिती का कुठे खर्च केला जातो. इथे नाही सोयी सवलती, सगळे कार्यालय भंगार भरून ठेवलेत, कर्मचारी नाहीत. मोठमोठे कार्यालय बांधले गेले, अगदी collector office, CO office, SP office, परंतु जिल्ह्याला सिव्हिल रुग्णालय बांधलं नाही. आपण कलेक्टरचा बंगला बघाल, सीओचा बंगला बघाल, परंतु या जिल्ह्यामधल्या भूमिपुत्राला राहायला घर नाही. तुमच्याकडे धडके, याचे भूकंपाचे धक्के बसतात, त्याबाबत कुठलाही कायमस्वरूपी इलाज केला जात नाही. आजही आपल्या जिल्ह्यामध्ये 10 ते 15% लोकांना साधं राहायला घर नाही. आजही आपण बघतोय का जानेवारी महिन्यापासून पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. दिवाळीनंतर आमचे बांधव रोजगारासाठी बाहेर पडावं लागतं. या सगळ्या समस्या दूर करायच्या असतील तर आपण जिजाऊ विकास पार्टीच्या कल्पेश भावर यांना भरघोस मताने निवडून द्या. अगदी तुम्हाला शपथपूर्वक सांगतो, या जिल्ह्यामध्ये एकही समस्या राहणार नाही. कारण आपण पाहतोय आपल्या जिल्ह्यात सहा आमदार, ठाणे जिल्ह्यात 18 आमदार, परंतु पालकमंत्री पण त्या जिल्ह्यात सापडत नाही. आपल्याकडे सिंधुदुर्गातनं पालकमंत्री आलेले आहेत आणि ठाण्यामध्ये साताऱ्यातले पालकमंत्री आलेले आहेत. ज्यांना वेळच नाही ती माणसं आपल्याकडे दिल्यामुळे ते कसं काय लक्ष ठेवतील, कशा प्रकारे विकास केला जाईल? आपल्याला आपला विकास करण्यासाठी स्थानिक भूमिपुत्र लोकप्रतिनिधी झाला पाहिजे आणि तो लोकप्रतिनिधी होऊन तो इथल्या जिल्ह्याचा डीपीडीसीचा अध्यक्ष झाला पाहिजे, पालकमंत्री झाला पाहिजे. तो जेव्हा पालकमंत्री होईल तेव्हा पिण्याचं पाणी असेल, रोजगार असेल, शेतकरी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे असतील, हे सर्व प्रश्न तो तडीस लावू शकतो. आरोग्याचे प्रश्न असतील तडीस लावू शकतो. यावर माझा विश्वास आहे. आपण सर्वजण ज्या आशेने बघताय त्याच आशेने मी आपल्याकडे बघतोय. तर प्रत्येकाने आज मनाशी एकदम ठरवून घ्या का पुढचे 10 दिवस, दिवस रात्र झोपायचं, 90 दिवस झोपायचं नाही. आपल्याला कल्पेश भावरला आमदार करायचं म्हणजे तुम्हा आम्हाला प्रत्येकाला आमदार बनायचे, या भागाच्या विकासासाठी करायचं आहे. जर मला एक निवेदन देऊन मी त्या पुलाचं काम मंजूर करू शकलो तर सर्वच रस्ते, सर्वच पुलं एका वर्षाच्या आतमध्ये मंजूर करेन हा आपल्याला शब्द देतो. आणि गेल्या 77 वर्षातल्या ज्या समस्या आहेत त्या पुढच्या 5 वर्षामध्ये 100% सोडवून देईन हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना विनंती करतो का लोकशाहीतील मतदान ही सर्वात महत्वाची प्रक्रिया आहे. ही बाबासाहेब सांगायचे का जोपर्यंत मतदार पैसे देऊन घेऊन मतदान देईल त्यापर्यंत या देशात स्वातंत्र्य मिळालं असं मी मानणार नाही. त्याप्रमाणे आपल्याला जर स्वातंत्र्य पाहिजे असेल, गेल्या 77 वर्षामध्ये आपला जिल्हा तर स्वातंत्र्य दिसत नाही मला कुठेतरी. स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर एक दिलाने, एकजुटीने आपण सर्वजण काम करूया आणि कल्पेश भावर यांना बहुसंख्य मताने निवडून देऊया, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय जवान.